ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. मुंबईच्या राणीच्या बागेतल्या पेंग्विनच्या नावांबद्दल भाजपने आक्रमक भूमिका घेतली आहे. नव्याने जन्मलेल्या पेंग्विनच्या पिल्लांची नावं मराठीत हवी असा आग्रह भाजपने धरलाय. राणीची बाग प्रशासनाने कोणताही निर्णय न घेतल्यामुळे भाजप सध्या आंदोलन करत आहे.
भायखळ्यातील वीर जिजामाता भोसले जे उद्यान आहे तिथल्या जे पेंग्विन आहेत त्यांचं नाव हे जे पिल्लांचं नाव आहे ते मराठीमध्ये असावं अशा प्रकारचा आग्रह हा भाजपकडनं धरण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भातच आग्रही भूमिका घेत आंदोलन देखील केलं जात आहे. आपल्यासोबत nithin balkar आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आज आंदोलन करता आहे, एकूणच पत्रव्यवहार देखील झालेला होता, काय प्रशासनाकडनं सांगण्यात आलं?
आपण समजू शकतो की परदेशामधून आलेल्या पेंग्विनची नावं इंग्रजीमध्ये होती, आम्हाला त्याबद्दल काय हरकत नव्हती. परंतु नुकताच ज्या पेंग्विनच्या पिल्लांनी जन्म दिला, या मराठीच्या मातीमध्ये जन्म दिला, महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये जन्म दिला, त्यांची नावं मराठीमध्ये असावी असा आमचा आग्रह होता. यापूर्वी देखील 2-3 वेळा आम्ही पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहारामध्ये त्यांनी आम्हाला कोणत्या प्रकारचं आश्वासन दिलं नाही, जाणूनबुजून टोलवाटोलीची उत्तरं दिली गेलेली आहेत, कोणत्या प्रकारची दखल न घेण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. नुकताच मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये मराठीचा सन्मान व्हावा आमची अशी माफक अपेक्षा आहे. याच्यामध्ये कोणतेही राजकारण नाही, परंतु प्रशासन जाणीवपूर्वक हेतुपूर्वक ह्या गोष्टी टाळत आहेत. म्हणून आज आम्ही या ठिकाणी 2-3 वेळा पत्रव्यवहार करून देखील दखल आमची घेतली नाही, म्हणून या ठिकाणी आज आम्ही आंदोलन करत आहेत.
आतापर्यंत पत्रव्यवहार केला, अद्याप मागणी पूर्ण झालेली नाही, आंदोलन करताय, काय पुढची भूमिका?
पुढची भूमिका पूर्ण भायखळा मधले सोडता आपण संपूर्ण आमचा दक्षिण मुंबईतल्या सगळ्यांना इथे आणून आम्ही rani baug बंद करू.
मराठीला अभिजात दर्जा मिळूनही जी नावं आहेत नवजात पिलांची ती अद्याप ही मराठीमध्ये करण्यात आलेली नाही किंवा देण्यात आलेली नाही आणि त्या संदर्भात आग्रह भूमिका ही सध्याला भाजपकडनं घेताना दिसत आहे. कॅमेरामॅन अजित कदम, अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.
याबरोबरच.